हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूपच सुंदर blouse design सांगणार आहे आणि ते पण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, हे पाठीचा भाग मी कट करून घेतलेला आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीस. तर त्याची उंची आहे 14 आणि घडी आहे 11ची. तर इथं मी बोटनेक गळा तयार करणार आहे. तर त्यासाठी मी शोल्डर घेतलेला आहे 7.5. तर बोटनेकमध्ये आपलं शोल्डर आहे तेवढंच घ्यायचं आहे, त्याचा निम्मा करून, कमी शोल्डर घ्यायचं नाही, नाहीतर मग असा गळा तयार करता येत नाही बघा. तर त्याच्यासाठी मुंडा मी 7 ठेवलेला आहे, मुंडा खोली 7 ठेवलेली आहे बघा. आता हे अस्तर आहे आणि खाली ब्लाऊज पीस कट केलेला आहे बघा, थोडा एक्स्ट्राचा सोडून कट करून घेतलेला आहे. तर पाठीचा भाग हा बंद बाजूवर काढलेला आहे बघा असा. तर पहिला आपण बंद बाजूच्या साईडनं गळ्याचं माप टाकणार आहोत बघा. तर पहिला आपण गळ्याचं माप बघणार आहोत. तर ह्या गळ्यासाठी बघा असं 4 इंच रुंदी ठेवायची आहे गळ्याची, कमी ठेवायची नाही. जर लहान साईज असेल, शोल्डर कमी असेल तर तुम्ही तिथं 3 ते 3.5 शोल्डर ठेवू शकतात. 28-30 छाती असेल तर, आणि जास्त असेल तर तुम्ही कंपल्सरी 4 गळा रुंदी ठेवू शकतात त्यासाठी. तर इथं आपली गळा रुंदी आलेली आहे. आता आपल्याला खालच्या साईडनं किती उंची ठेवायची आहे गळ्याची ती ठेवायची आहे बघा. तुम्ही आवडीनुसार इथं गळा उंची ठेवू शकतात. तर मी इथं 10.5पर्यंत ठेवणार आहे. जास्त घेतली तरी काही फरक एवढा पडत नाही, कारण गळा हा वेगळ्या प्रकारचा असल्यामुळं. आणि इथं खाली 4च रुंदी ठेवायची आहे, वरील जेवढी घेतलेली आहे तेवढीच खालच्या साईडनं पण तेवढीच रुंदी ठेवायची आहे. आता ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. तर मी स्केलने सरळ लाईन आखून घेते. तर आता आपल्याला इथं बरोबर असा चौकोन बॉक्स करून घ्यायचा आहे बघा. तर आता पहिला आपल्याला इथं वरच्या साईडचा गळा आखून घ्यायचा आहे. तर वरच्या साईडनं इथून आपण 2.5 किंवा 3 इंच गळा ठेवू शकतात, 2.5 किंवा 3 कमी जास्त करू शकतात. तर मी इथं 2.5 इंचावरती खून करणार आहे वरच्या साईडच्या गळ्याला.
तर इथं अडीचवरती खून केलेली आहे बघा, इकडनं पण अडीचवरती खून करून घ्यायची आहे आणि इथं सरळ लाईन आखून घ्यायची. तर मी गळ्याचं मार्किंग नंतर करून घेणार आहे, वरच्या साईडच्या, इकडनं करणार नाही, कारण नंतर कन्फ्यूज होतं की खालच्या साईडनं कसा आकार घ्यायचा. त्यामुळं मग मी इथून मध्य जिथून आहे तिथून आपल्याला हे पूर्ण पलटवून घ्यायचं आहे ह्या साईडनं. त्यामुळं असं मध्यातून फोल्ड करायचं आहे आणि पूर्ण ह्या साईडला आपल्याला जे मापं टाकलेले आहेत ते उमटवून घ्यायचे आहेत बघा. तर असं पूर्ण प्रेस करायचं आहे हाताने व्यवस्थित, म्हणजे अलीकडच्या साईडला पण पूर्ण उमटतं. तर हे बघा असं उमटलं आहे. तर त्याच्यावर आपण थोडंसं स्केलने व्यवस्थित करून घेऊ, थोडंसं डार्क करून घेऊ. तर असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, वरच्या साईडचं पण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं मध्य आहे बघा, तिथून आपण ह्या साईडला पलटवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या साईडनं फक्त गळ्याला आकार द्यायचा आहे गोल. आपण जसा नेहमीप्रमाणे गोल आकार देतो तसा आपल्याला फक्त एका साईडनं द्यायचा आहे. इथून असा निम्म्यापर्यंत घ्या किंवा थोडासा आकार दिला तरी पण चालतो. तर बघा मी इथून असा गोल आकार देते. तर पाहू शकतात आपल्याला फक्त ह्या साईडनं इतकाच आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला इथं एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असा चौकोन. तर तो कसा तयार करायचा आहे बघा. तर आपल्याला इथून त्या लाईनवर 1.25 इंच किंवा 1.5 इंच अशी खून करून घ्यायची आहे. आवडीनुसार तुम्ही रुंदी ठेवू शकता, 1.5 किंवा 1.25 इंच. आता तसंच खाली पण 1.5 किंवा 1.25 इंच असा आखू शकतात खालच्या साईडनं पण. आणि बरोबर असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे इथं. असा चौकोन व्यवस्थित करून घ्यायचा. आता हा मधला जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा. फक्त आपल्याला साईडचे भाग ठेवायचे आहेत, मधल्या दोन लाईन आहेत तिथं आपल्याला कट द्यायचे आहेत. नंतर कट करून घ्यायचा आहे मधला भाग, हा आणि हा.
तर आपल्याला आता इथून असा गळा आखून घ्यायचा आहे बघा, हा असाच इथपर्यंत आणि इथून असा इथपर्यंत, आणि हा मधला भाग कट करून काढायचा आहे नंतर. तर आपण पहिलं इथून ह्या कोपऱ्यापासून इथून असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. थोडासा डीप घेतला तरीही चालतं, पण मी थोडासा नॉर्मलच घेणार आहे असा. तुम्ही थोडासा डीप घेतला तरीही चालतं खालच्या साईडनं. तर असं व्यवस्थित आकार घ्यायचा आहे कोयरीसारखा. हे बघा मी व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता आपल्याला खालच्या पॉईंटपासून इथपर्यंत असा कोयरीचा आकार द्यायचा आहे, एकदम व्यवस्थित द्यायचा आहे. हे बघा असा या बॉक्सच्या बाहेर आकार आला तरीही चालते, परंतु बॉक्समध्येच व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे आकार व्यवस्थित येतो बघा. हे बघा, तर आपला हा गळ्याचा पूर्ण आकार झालेला आहे देणं. फक्त आपल्याला हा मधला भाग काढून टाकायचा आहे नंतर. तर पाहू शकतात इथं थोडंसं उमटलेलं आहे, ते मी थोडं रफ करून घेते, कारण नंतर कन्फ्यूज व्हायला नको, त्यामुळं तर असा आकार गळ्याचा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला इथं ब्लाऊज पीस सोयीचा ठेवायचा आहे आणि सोयीच्या ब्लाऊज पीसावर आपल्याला हा अस्तर आहे पूर्ण सेट करून घ्यायचा आहे पिनानी, आणि इथून असा आकार आहे त्याच्यावरच आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे बघा. व्यवस्थित जसा आकार आहे दिलेला त्याच्यावरच आपल्याला टिप टाकायची आहे. तर आपल्याला इथून खाली टिप टाकायची आहे, मधला पीस सोडायचा आहे. तर असंच आपल्याला व्यवस्थित आहे अशा आकारावर टिप टाकायची आहे. आता ह्या साईडनं पण तशीच टिप टाकायची आहे. असंच वरच्या साईडला आणायचं आहे बघा, इथून पूर्ण शोल्डरला जॉईन करायचं आहे. हे बघा पूर्ण शोल्डरपर्यंत आणायचं आहे टिप टाकून. तर हे बघा आपलं पूर्ण इथून अशी टिप टाकून झालेली आहे, व्यवस्थित आकार घेतलेला आहे. आणि हा मधला पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे असाच आपल्याला पाव इंच आकार देऊन. तर आता आपल्याला हे पूर्ण पिना काढून घ्यायच्या आहेत आणि पाव इंच एक्स्ट्राचं मधल्या साईडनं सोडून पूर्ण आकार कट करून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित पाव इंच सोडून कट करून घ्यायचं आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर समजत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा, आपण पूर्ण हे कट करून घेतलेला आहे गळा. तर आता थोडे आपल्याला मध्ये असे कट देऊन घ्यायचे आहेत. बघा, इथं मी थोडासा कट दिलेला आहे आणि मध्ये मध्ये जिथं त्रिकोण गोलाकार असेल तिथं असं कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित गळा फिनिशिंगसहित पलटतो आणि आहे असा आपल्याला गळ्याचा आकार पण भेटतो. कॅनव्हास वापरायची गरज लागत नाही. तर असं पूर्ण ब्लाऊज पलटवून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित असा, आणि थोडंसं असं पलटवून घ्यायचं आहे बघा, जिथं व्यवस्थित पलट नाही तिथं आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आहे अशा आकारावर टिप टाकून घ्यायची आहे. अस्तर आपलं वरच्या साईडला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित टिप टाकायची आहे. जे कोणी नवीन शिकत असतील त्यांना पण माझा व्हिडिओ नक्कीच समजला असणार आहे याची मी गॅरंटी देते, कारण मी खूप असं समजावून सांगितलं आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. त्यामुळं तुम्ही नक्कीच माझ्यासारखी डिझाईन पण तयार करू शकतात आणि नक्कीच तयार पण करा. तर खूप छान वाटते बघा अशी डिझाईन. तर आता आपल्याला इथं साईडनं टिप्पा टाकायच्या आहेत आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, कारण एक्स्ट्राचा कपडा का सोडलेला असतो, कारण आपण डिझाईन तयार करताना खालीवर होतं, त्यामुळं कधी पण अस्तर कट करताना थोडा एक्स्ट्राचा कपडा सोडायचा, जेणेकरून आहे अशा मापामध्ये आपल्याला फिनिशिंगसहित ब्लाऊज शिवता येतो. तर आता हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा पूर्ण कट करून झालेलं आहे. तर इथं आपल्याला बंद तयार करून घ्यायचे आहेत. तर मी साध्या सोप्या पद्धतीने बंद तयार करून घेणार आहे. असं फोल्ड करून तुम्ही हवं तर पलटवून पण बंद तयार करू शकतात, परंतु मी असं डायरेक्ट फोल्ड करून बंद तयार करून घेणार आहे. तर एकावर एक ठेवायचं आहे मधल्या साईडला आणि वरून टिप टाकायची आहे.
तर हे बघा, ह्याचं पण तसंच करून घेणार आहे. आणि खूप कमी वेळेमध्ये ब्लाऊज शिवून होतो आणि फिनिशिंग पण छान येते. तर बघा, आता हे बंद आपल्याला 2.5 इंचाचा रुंदीचा ठेवायचा आहे. 2.5 इंच असे तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे 4, दोन्ही साईडनं आपल्याला 2-2 लावून घ्यायचे आहेत. तर मी पहिलं ह्या साईडनं लावून घेणार आहे, कारण आपल्याला ह्या साईडनं नंतर मग बरोबर लेवल घेता येते. तर मी पहिलं इथून एक बंद लावून घेते असा फोल्ड करून. आता हे खाली पण थोडंसं अंतर सोडून दोन्हीमध्ये व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्या साईडनं पण असेच 2 लावून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि चॉकने मार्क करायचा आहे, कारण खाली वर होऊ नये यासाठी असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि दोन्हीच्या समोर अशा खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरच आपल्याला मग इकडून पण असे लावून घ्यायचं आहे. तर इकडनं पण 2 लावून घ्यायचे आहेत बघा असे. बघा लावून झालेलं आहे. तर आपल्याला याच्यातून असं बंद घ्यायचं आहे. आपण अगोदर इथून लावून घ्यायचं आहे बघा वरच्या साईडनं आणि परत ह्या साईडनं असा लावून घ्यायचा आहे. परत एक इकडं आणि एक इकडल्या साईडला व्यवस्थित करून घ्यायचं आहे दोन्ही. आता ह्या बाजूला हे लावायचं आहे आणि ह्या बाजूला हे लावून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही लटकन थोडेसे मोठे तयार करा, त्यामुळं पण खूप छान लुक ब्लाऊजला येतो बघा. तर मी लटकन नंतर तयार करून घेणार आहे, तोपर्यंत असं थोडंसं बांधून ठेवते इथं. आणि आता खाली आपल्याला इथं टक्स टाकायचे राहिलेले आहेत, तर मी इथं टक्स टाकणार आहे पहिलं. इथून 4.5 इंचावरती खून करून दोन्ही साईडनं घेणार आहे आणि इथून असं टक्स घेणार आहे. तर 4.5 इंच उंचीचा टक्स घ्यायचा आहे. तर टक्स घेताना पण दोन्ही साईडनं व्यवस्थित घ्यायचे आहेत.
आता ह्या साईडनं पण तसाच घ्यायचा आहे. बघा इथून आपल्याला टक्स घ्यायचा आहे. थोडासा साईडला गेला तरी चालतं, पण डिझाईनमध्ये व्यवस्थित करून घ्यायचा आहे. थोडं साईडला येऊ द्यायचा, मध्ये जर येत असेल तर डिझाईन. तर इथं बरोबर टक्स आलेला आहे, तर पाहू शकतात. तर आता इथं लगेच पाठीची पट्टी बसवून घ्यायची आहे. तर अर्ध्या इंचाने अशी टिप टाकायची आहे. आता ह्याला दाब टिप टाकून घेते. तर पहिलं मी मध्यातून असं फोल्ड करून घेणार आहे, नाहीतर मग पट्टी तिरकी बसते बघा. असं मध्यातून फोल्ड करून मग इथून टिप टाकून घ्यायची आहे. फोल्ड करून व्यवस्थित असं टिप टाकायचे आहे. तर बघा इथं आता लटकन तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा मी छोटेच लटकन तयार केलेले आहेत. इथं तुम्ही जास्त लटकन तयार करून लावा, खूप सुंदर वाटेल. तर blouse design कशी वाटली ते नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला पण विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि घंटी दाबायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला पाहता येतील.